जम्मू काश्मीर येथील pahelgam येथे दहशतवाद्यांनी पर्यटकांवर केलेला भ्याड हल्ल्याचा देशासह जगभरात संताप व्यक्त करण्यात येऊन निषेध व्यक्त करण्यात येत आहे. जम्मू काश्मीरमधील pahelgam येथे भारतीय पर्यटकांवर झालेला पाकिस्तानी भ्याड दहशतवादी हल्ल्याचा आज दिनांक 28 एप्रिल रोजी सकाळी कोपरगाव येथे आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद, राष्ट्रीय बजरंग दल, सकल हिंदू समाज कोपरगावच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज स्मारक तसेच तहसील कार्यालय प्रवेशद्वारासमोर पाकिस्तानच्या ध्वजाची प्रतिकृती असलेला फलक जाळत पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत तहसील कार्यालयावर मोर्चा काढत तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात येऊन तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आहे. सदरील निवेदन नायब तहसीलदार प्रफुल्लिताताई सातपुते यांनी स्वीकारले आहे. दरम्यान यावेळी हल्ल्यात मरण पावलेल्या निष्पाप नागरिकांना उपस्थितांनी श्रद्धांजली वाहिली. यावेळी अनेक वक्त्यांनी मनोगत व्यक्त करत तीव्र शब्दात सदर घटनेचा निषेध व्यक्त करत पाकिस्तानचा कायमचा बंदोबस्त करण्यात येऊन या घटनेचा बदला घेण्यात यावा अशी मागणी भारत सरकारकडे करण्यात आली आहे. यावेळी मोठ्या संख्येने सकल हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अरे चकडे कसं रे बाबा.
मुर्दाबाद, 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 पाकिस्तानच्या बैलाला, पाकिस्तानच्या बैलाला.
तो फिरता गेल फिरता.
जय श्रीराम. pahelgam येथे झालेल्या हल्ल्यामध्ये ज्या मुसलमान नागरिकांनी पाकिस्तानच्या जो हल्ला केला त्याच्यात आपली जात विचारण्यात आली, हिंदू आहे का, लिंग तपासलं, ID proof विचारले. अरे बापाची जात विचारायची तुमची हिंमत आहे का? हा, आणि बापाची जात कोणी विचारतं का? तुम्ही जात विचारून गोळा घालून राहिले. मग आम्ही इथं कोपरगावात जर असं केलं तर तुमचे काय हालत होईल?
कृपया करून हिंदूंना डिवचण्याचा प्रयत्न करू नका. हिंदू हा शांत आहे, झोपलेला नाही आणि तो शंड पण नाही तुमच्यासारखा. त्याच्यामुळं हिंदूला डिवचवू नका आणि असे जे कार्यक्रम केले तर तुमचा कार्यक्रम बजरंग दल हा नेट वाजवीन, एवढंच सांगतो.
पुलवामा या ठिकाणी जे शहीद झाले त्यांना सर्वप्रथम आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो आणि या घटनेचा जाहीर निषेध करतो. त्या दिवशी मोर्चा निघाला कोपरगावमध्ये, त्या दिवशी सर्वांनी भाषण केलं, त्याच पद्धतीने भाषण केलं. जे त्यांचा तोच विषय राहून राहून त्याच गोष्टी घडतायत. ज्या दिवशी बोलणं झालं, वरती सरकार सक्षम आहे, आपलं सरकार हे वाघ आहे आणि वाघासारख्या डरकाळ्या फोडतं आणि वाघासारखं कामगिरी करतं. त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या ग्राउंड लेवलवर जे करायचं आहे ते आपल्याला आपल्या ठिकाणी करायचं, आपला परिसर आपल्याला मजबूत करायचा आहे, त्यासाठी आपल्याला एक असणं खूप गरजेचं आहे. तरी सर्वांना विनंती राहील, आपण एकत्र राहून या आपल्या इथं जे दहशतवादी विचाराचे लोक आहे यांचा आपल्याला खात्मा करायचा आहे.
जम्मू काश्मीर येथे pahelgam म्हणून गाव आहे, तिथं जिहादी व इस्लामिक आतंकवादी या आतंकवाद्यांनी निष्पाप हिंदू लोकांना हत्या केली. हे वारंवार अशा घटना भरपूर होत आहे. 1994-95 साली काश्मीरी पंडित हिंदूंची हत्या केली होती. हिंदू महिलांवर बलात्कार करून निर्घृणपणे हत्या केली. ते वारंवार अशा घटना होत आहे की त्या राज्यात बहुसंख्य जिहादी लोकं राहतात, पण त्यांना हिंदू लोकं नापसंत आहे, त्यांना बास त्यांचेच लोकं पाहिजे. त्याच्यामुळं आमच्याकडं संघटनेतर्फे मागणी आहे की पाकिस्तान हा उडून टाकला पाहिजे, केंद्र सरकारनी ही मागणी आहे. आणि जेही जिहादी व आतंकवादी असन त्यांचा नामोनिशान व त्यांच्या कुळासकट व त्यांचा वंशसुद्धा संपवला पाहिजे, ही आमची मागणी आहे. लवकरात लवकर केंद्र सरकारनी याच्यावर कारवाई करावी व पाऊल उठवावे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.